मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हे राज्य सरकारच्या जमिनींच्या अपहारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत.
ज्यावेळेस मी बाहेर पडीन, रस्त्यावर उतरेन, त्यावेळेस.
सगळे पुरावे घेऊन मी बाहेर पडीन आणि त्यावेळेस त्यांना आत बसण्याशिवाय पर्याय नाही किंवा त्यांच्यावर सगळे गुन्हे दाखल करायला लावेन.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते स्वतः मोठे गुन्हेगार आहेत. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हे राज्य सरकारच्या जमिनींच्या अपहारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत. त्यांनी प्रचंड पैशाचा अपहार केलेला आहे. आजही ते फरार आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाही. आज जो फरार गुन्हेगार आहे तो पोलिसांना आणि प्रशासनाला नैतिकता दाखवतो. जर प्रशासनानं अलर्ट लेवलला आलं तर आपल्याला जेलला जावं लागेल, हा विचार त्यांनी केला पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जो टी डी आरचा घोटाळा झाला, मुख्य सचिव त्या काळातले, त्यांनी हा घोटाळा हायकोर्टाच्या निर्देशानुसार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, ज्याच्यामध्ये चारशे सदुसष्ट तेरा दोन तीनशे नऊ ती चारशे नऊ चारशे सहा सारखी लाईफ सेंटेन्स असणारी गंभीर सजा असणारी कलमं त्यावेळच्या राज्य सरकारने लावली होती आणि हायकोर्टाने लावली होती. आजही त्या केसमध्ये त्यांना जामीन नाही आहे. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झालेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या जामिनाचं बघावं आणि नंतर आमच्याबद्दल विचार करावा.
त्यांच्यावर खासदारकीचे.